Audio Jungle.
आज जायचं आहे आम्हाला लग्नाला आणि इथे काय चाललं आहे बघा. कितीही जरी घाई असली तरी मामा भाचीची मस्ती काही संपणार नाही. आता माझा भाऊ इथे तिला पाण्यासोबत घेऊन खेळतोय. ती ना पाण्याला खूप जास्त घाबरत होती आणि असं टबमध्ये अजिबातच बसत नव्हती, पण तिची ती भीती दूर केलेली आहे माझ्या भावाने, म्हणजेच प्रिशूच्या मामाने. तो तिला छान घेऊन बसतो आणि ती त्याच्याचसोबत फक्त तसं खेळते, बाकी कोणासोबत खेळत नाही. आता बघा किती छान पाण्यासोबत खेळायचं चाललेलं आहे आणि मामा तिला खेळवतोय आणि तीसुद्धा छान एन्जॉय करते. लेट होतं आहे आम्हाला जायला, पुढे ST वगैरे मिळायला हवी म्हणून आम्ही सर्व घाईघाईने तयारी करतोय, पण यांचं दोघांचं काही सरत नाही आहे, यांचं हे चालूच आहे असं आहे. प्रिशूला सर्व लाड करणार आहे ना, त्यामुळे ती आता खूप छान खेळते आणि सर्व गोष्टी छान एन्जॉय करते, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतातच आहे. त्यानंतर आलो बसस्टँडला. नशिबाने लवकरच ST मिळाली आणि त्यात जागासुद्धा मिळाली. तसं बाळ असल्यामुळे मला तर जागा मिळतच होती, पण तरीसुद्धा सर्वांना जागा मिळाली आणि ST सुरू झाला झाला माझं बाळ झोपी गेलं. काय करणार, ती तशीच करते. गाडीवर सुद्धा छान रस्त्याने मस्तपैकी शेताचं वगैरे असं सर्व वातावरण दिसत होतं आणि मस्त वाटत होतं. त्यात माझी तयारी बघायची तर बघा, मी अशी छानशी साडी वेअर केलेली आहे. प्रिशू माझ्या मांडीवर अजूनही झोपलेली आहे. बाकी जी काही तयारी करायची आहे म्हणजे थोडा टचअप वगैरे हे सर्व मी तिथे गेल्यानंतर करणार. आणि छानसा जुडा घातलेला आहे मी. बघा बाहेरचं वातावरण किती छान आहे. आम्ही पोहोचायला आलो आहे, थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आणि मग तिथे गेल्यानंतर बाकी तयारी वगैरे मी करते. आता रस्त्याचं वातावरण तुम्ही बघा. मी मात्र हा विचार करते की आम्हाला लग्न मिळणार की नाही, कारण घरून निघायला थोडं लेट झालं. तसं आम्ही वेळेवरच पोहोचणार, कारण लग्नाचा टाईम आम्हाला माहिती होता. बघा तिथे पोहोचलो, जास्त पाहुणे काही आलेले नाही आहे, नवरदेव मात्र यायचाच आहे, ते एक बरं. आम्ही मुलाकडले पाहुणे आहोत. आणि बघा मी आणि माझे प्रिशू किती छान बसलो आहे. प्रिशूलासुद्धा ड्रेस वगैरे चेंज करून दिला, कारण तिला मी ड्रेस घरून घालून नव्हती आली, गरमी होईल वगैरे त्यासाठी. आणि ती ना अजिबात ऐकत नाही, मग गरमी झाली की खूप जास्त रडायला लागते आणि आम्हा दोघीही मायलेकीला गरमी खूप जास्त होते. पण मला तर काही चान्स नव्हता, म्हणून मग मी आधीच साडी घालून घेतली. तिला छान बँगल्स वगैरे घातल्यात.
हॅलो my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तयारी बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आलेलो आहे लग्नामध्ये आणि आता आजूबाजूला क्राऊड असेल, I mean बॅकग्राऊंडला खूप नॉईस असेल, त्याला इग्नोर करा. आता सर्व कसं कसं होतं आहे, काय काय होतं ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि आणखी काही शेअर करायचं आहे, सो व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. ही आमची तयारी. छान जुडा घातला आहे मी आणि अशी साडी वेअर. आता ही साडी आणि ही साडी वेअर केली आहे. ही साडी तुम्ही खूप वेळा बघितली असेल, पण ही एकच आहे. सो असो, चला आता बाकी प्रिशू वगैरे दाखवते.
बघा इथे लग्नाची तयारी, लग्नाची म्हणजे ज्या सुरुवातीच्या विधी वगैरे असतात त्या सर्व सुरू आहेत. आम्ही मात्र सुरुवातीलाच बसलो, कारण मला व्हिडिओसुद्धा शूट करायचा होता आणि समोर हवासुद्धा लागत होती. माझ्या कारभारीचं मात्र बघा काय चाललेलं आहे. लिपस्टिक घेतलं एक बॅगमधलं आणि ती त्याच्याचसोबत खेळत बसलेली आहे. ते एक बरं, कारण ना तिथे गरमीसुद्धा होत होती. आम्ही कूलरसमोर बसलेलो त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम नव्हता, पण तिचा ड्रेस हा थोडा जास्त जाड होता, त्याच्यामुळे मग गरमी होत होती, पण ती गुंतली म्हणून बरं झालं. आता गर्दी बघताय तुम्ही, जेव्हा मी आली तेव्हा काहीच गर्दी नव्हती. मी सुद्धा छानशी माझी तयारी केली, म्हणजे जे टचअप करायचं होतं ते, आणि आता मला छान वाटतंय. माझी प्रिशू मात्र कधी आईकडे, कधी माझ्याकडे, तर कधी मावशीकडे अशी खेळत होती. बाबा आणि माझा भाऊ हे दोघे मागून लेट येणार होते. आम्ही लवकर आलो आणि खेळायला लागलो. आता बघा इथे नवरी नवरदेवाचं स्वागत होत आहे. खरंच लग्नाच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी ना दोन्हीही पार्टी खूप जास्त हौशी पाहिजे आणि इथे मला ते बघायला मिळालं. हे माझ्या बालपणीच्या मित्राचं लग्न आहे, त्यामुळे आमच्यासाठी खूप जवळचं आणि खूप खास असं होतं. मी काल हळदीलासुद्धा गेलेली, म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशी, पण तिथे काही शूट नाही करू शकले, कारण प्रिशूसुद्धा सोबत होती आणि मग मला आणखी एका ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे मग मी शूट काही केलं नाही. आता इथे यांचं हे स्वागत बघून वाटलं की किती छान छान गोष्टी निघाल्यात आता, किती छान एन्जॉय करतात आहे लोकं. पण त्यासाठी महत्त्वाचं असतं ते म्हणजे स्वतःमध्ये उत्साह असणं. जर हौशी लोकं मिळाली ना की सर्वच इच्छा पूर्ण होतात, नाहीतर मग काही खरं नाही. मुरदाड जर मिळालं ना सर्व की काहीच होत नाही. आता यांचं बघा किती छान चाललेलं आहे सर्व. आणि हे लग्न यांनी थोडं गावापेक्षा दूर केलं, कारण तिथे हॉल वगैरे सर्व छान होता. म्हणजे गावात लग्न होतं तरीही सुद्धा खूप छान असं झालं. मला हे म्हणायचं की अमरावतीपासनं थोडं लांब असं होतं. बघा इथे फायनली लग्न लागलेलं आहे, दोघंही छान दिसतात आहे आणि आम्ही मात्र त्यांचे फोटो व्हिडिओ काढण्यामध्ये बिझी आहोत. हे सर्व सुरू आहे. तर इकडे बघा माझी प्रिशू किती छान निवांत झोपी गेलेली आहे. जेवढा वेळ खेळायचं तेवढा वेळ खेळली आणि त्यानंतर झोपली. पण हिचं झोपणं माझ्यासाठी चांगलं ठरलं, कारण लग्न लागल्याबरोबर आम्ही गेलो जेवण करायला. प्रिशू आईकडे होती आणि बघा गावातलं लग्न म्हटल्यानंतर पंगत तर असणारच, कितीतरी दिवसानंतर पंगत बघायला मिळाली. छान जेवण केलं आणि खाली येऊन बघते तर प्रिशू उठलेली आणि छान बाबासोबत ती खेळत होती. तिला असं बघितलं की मला खूप जास्त खुशी होते. त्यानंतर एकदा स्वतःकडे बघितलं तर अजूनही माझी तयारी तशीच्या तशीच आहे. आणि त्यानंतर आता पुढे स्टेजवर जायचं आहे, तिथे स्टेजवर जाऊ आणि त्यानंतर लगेच घरी जायला निघू, कारण माझं एक इम्पॉर्टंट असं पार्सल येणार आहे. आणि हे माझं पार्सल बघा किती छान खेळत आहे, चिडचिडसुद्धा करत आहे, कारण आता घरी जायचं आहे. बघा फायनली घरी जायला निघालो. आता थोडं ऊन कमी झालेलं आहे, कारण ऑलमोस्ट संध्याकाळ व्हायला आलेली आहे.
त्यामुळे आम्ही पूर्ण ऊन असेपर्यंत तिथेच होतो, कारण लग्नामध्ये तेवढा जवळचं लग्न म्हटलं की तेवढा वेळ जातोच. त्यानंतर रिक्षा पकडली घरी येण्याकरिता, कारण गाडी आईबाबांकडे होती. आणि प्रिशूची बघा मावशीजवळ जाऊन कसली मस्ती चालली आहे. ती मागे तिकडलं दृश्य बघती आहे रिक्षाच्या मागणं जे दिसतं ते. आणि आता आम्ही लवकरच घरी पोहोचणार.
ॲक्च्युली कूलर सुरू आहे, सो त्याचा आवाज येत असेल, कारण गरमी खूप जास्त आहे. पाऊस पडतो त्याच्यामुळे गरमी जरा जास्तच वाढलेली आहे. आणि आता माझं हे जुडा वगैरे सर्व काढायचं आहे आणि बाकी पसारा वगैरे सर्व आवरायचा आहे. सो चला, हे सर्व सामान जिथलं तिथं ठेवायचं आहे. बाकी हे पर्स वगैरे काढणे, बाकी बेड वगैरे क्लीन करून झाला आहे आणि आधी प्रिशूला झोपून द्यायचं आहे. हो की नाही प्रिशू, तुला झोपून द्यायचं? तिचं काय चाललेलं आहे, हिच्याकडे ना आता खूप जास्त लक्ष ठेवावं लागतं. असं सोडलं की त्यानंतर ती पाळण्यामधनं उतरायचा प्रयत्न करते. बघा बघा कशी करते, असं करून ती उतरायचा प्रयत्न करते. सो घरी आलो आहे आम्ही. ST काय मिळाली नाही, कारण खूप जास्त गर्दी होती आणि सर्व लग्नाची गर्दी आणि अमरावतीला येणाऱ्याच बरेपैकी पाहुणे अमरावतीला येणारे होते, त्यामुळे मग STमध्ये खूप जास्त गर्दी होती. तर आम्ही रिक्षानेच आलो, जवळ होतं अर्ध्या तासाच्या अंतरावर, त्यामुळे मग काही वाटलं नाही, रिक्षाने आलो. घरी आलं आहे, पसारा भरपूर झालेला आहे. आणि
इथे रात्रीच्या जेवणाची तयारी झालेली आहे. आज मी करते आहे डाळफळ, त्यासाठीची ही तयारी आहे.
प्रिशू, प्रिशू, ए प्रिशू, ए प्रिशू, ए प्रिशू.
इथे बघा या कारभारीचं कसलं खेळायचं चाललेलं आहे आणि हे खेळून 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 दमल्यानंतर निवांत झोपते. आता आम्हाला ना खेळणी तर आम्हाला अजिबात तसंही आधीपासूनच आवडत नाही, आम्हाला वस्तूंसोबत खेळायला जरा जास्त आवडतं, म्हणून बघा किती छान खेळती आहे. असंच आमचं दिवसभर चालत असतं. त्यानंतर बघा मामा खायला बसलेला आहे आणि तिला मात्र त्याच्याच मांडीवर बसायचं आहे, कारण दिवसभरापासून ती त्याच्यापासून लांब होती, कारण तो लग्नाला येतो बोलून काही आला नाही, म्हणून ही अशी मस्ती चाललेली आहे. मस्ती करून दमलेलं माझं पिल्लू बघा रात्रीला किती छान निवांत झोपलंय. आता मी सुद्धा झोपते.
सो आता जेवणं वगैरे सर्व झाली आहे. डाळफळ खूप जास्त टेस्टी झाली होती. आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने केली, म्हणजे त्याच्यामध्ये मेथी वगैरे नाही टाकली. लास्ट टाईम मी डिटेल रेसिपी शेअर केलेली आहे ज्यामध्ये मेथी टाकलेली आणि मेथी टाकून डाळफळ खरंच खूप जास्त टेस्टी होतात, पण आजचे तसेच खूप टेस्टी झालेले. सो जेवण वगैरे झालं, प्रिशू निवांत झोपली आहे. तर लास्ट एका व्लॉगमध्ये मी बोलले की माझ्या बालमित्राचं लग्न आहे. सो मला एडिटिंग करताना ते लक्षात आलं, मी तिथे टेक्स्टसुद्धा टाकलेला आहे. तर बालमित्राचं नाही, बालपणीच्या मित्राचं लग्न होतं. तर मी तुमच्याबरोबर सर्व व्हिडिओ वगैरे शेअर केलेला आहे. सर्व खूप छान झालं, खूप जास्त दमलो आहे आम्ही. सो आता झोपायचं आहे आणि नेक्स्ट मी व्हिडिओमध्ये प्रमोशन्सचे जे जे पार्सलचं मी बोललेले की प्रमोशनचे पार्सल भरपूर आलेले आहे, ते व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. काही प्रोडक्ट्स दाखवते जे खरोखर खूप अमेझिंग आहे.
नॉन स्पॉन्सर्ड व्हिडिओ असणार आहे तो, पण तरीसुद्धा खरंच खूप छान छान आलेले आहेत, ते सर्व दाखवायचे. सो असं सर्व आहे. सो नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. या व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.